मागील काही वर्षापासून मुंबई उच्च न्यायालय सातत्याने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आग्रही होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था साथ देत नव्हत्या. मात्र यावर्षी पहिल्यांदाच ठाणे, कल्याणसारख्या महापालिकांनी 6 महिने आधीच कंबर कसली असून मूर्तिकारांना मोफत शाडूची माती आणि विनामोबदला तात्पुरती जागा देण्याची घोषणा केली आहे. त्याचप्रमाणे वाटपही करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवरती उच्च न्यायालयाने छोट्या मूर्त्यांसाठी POP बंदी हटवून प्रशासनाच्या प्रयत्नावरती एक प्रकारे पाणी फिरवले असल्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. पीओपीच्या छोट्या मूर्तीचा प्रश्न संपला असला तरी पीओपीच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकार काय तोडगा काढणार याकडे आता सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या नजरा लागल्या आहेत. दरम्यान यंदाच्या गणेशोत्सवात छोट्या पीओपीच्या मूर्ती बसवण्यास परवानगी देण्यात आल्यामुळे अनेक गणेश भक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे. नव्या सुधारित नियमावलीनुसार छोट्या आकाराच्या पीओपी मूर्ती बनवण्यावरती, त्यांची व्यावसायिक विक्री करणाऱ्यांवरती कोणतीही बंदी नाही. मात्र त्याचं विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच केलं जाईल यावर सर्वांचं एकमत झालं आहे. आता सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा. अशातच आता मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत राज्य सरकारला सर्व प्रमुख मंडळांशी बोलून तोडगा काढण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने जारी केले आहे.